आणि आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती योजनेत म्हणजे NPS मध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. कर्मचारी जेव्हा निवृत्त होईल तेव्हा त्याच्या शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम ही पेन्शन म्हणून दर महिन्याला मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तशी घोषणा केली आहे.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला आहे.